श्रमाला नाही मोल अशी कुणब्याची कथा, श्रमाला नाही मोल अशी कुणब्याची कथा, दुःख भरल्या जीवाची बळीराजाची ही व्यथा, दुःख भरल्या जीवाची बळीराजाची व्यथा, दुःख भरल्या जीवाची बळीराजाची.
या गृहमंत्री नवनाथराव कोरटकर साहेब या.
नमस्कार सावकार.
नमस्कार नमस्कार, बसा. साहेब कुठे?
ओके.
ए बिबट्या, पाणी आण रे.
साहेब पाणी.
नमस्कार थोरले सरकार.
नमस्कार नमस्कार. ते आता नमस्कार चमत्कार राहू द्या ते. आता तुम्ही आमच्या गरीबाकडे कसं येणं केलं?
अहो तुम्ही गरीब आहेत का सावकार? तुमच्यामुळे तर पक्ष उभा आहे आणि तुमच्या आशीर्वादानं तर आम्ही मंत्री आहोत.
<laughs> नशीबच म्हणायचं आमचं, तुमच्या देण्यात राहिले ते.
अहो, आम्ही विसरत असतो का थोरले सरकार?
बरं, आमचं कौतुक आता राहू दे, आता काय असेल ते कामाचं बोला.
दाखल्या सरकारमुळे गावामध्ये वातावरण थोडं खराब व्हायला लागलेलं आहे, त्यामुळे चौकीला नवीन माणूस सुद्धा यायला तयार नाही.
त्यांनी काय होणार?
थोरले सरकार, निवडणुका जवळ आलेल्या आहेत. दाखल्या सरकारांमुळे आपल्याला थोड्याशा अडचणी वाढतील, त्यामुळे थोडंसं तुम्ही गावाकडे लक्ष द्या.
तुम्ही त्याची काळजी करू नका. आपल्या पक्षाला मतदानात वाढ कशी होईल ही भुजंगरावांना सांगायची काही गरज नाही.
तुम्ही म्हणताय बरोबर आहे थोरले सरकार, पण
पण काय पण, अख्खा तालुका दाटे सरकार सांभाळतात, तुम्ही त्याची काळजी करू नका.
ठीक आहे, येतो मी.
आठवण काढच आमची कधी मध्ये.
हो हो.
शिरपा,
हा, ये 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 ये, बस. काय काम काढलंय माझ्याकड?
अरे दोन्ही पोरं शाळेत घातल्यात.
चांगलं आहे की मग.
अरे पण त्यांना वया पुस्तक कापड घ्यावं लागते की ना, पैक नाहीत ना रे.
पैक नाहीत होय?
तुझ्याकडे चालतो मी पैक मागायला.
असं होय.
हा,
ए पार्वती, तांब्या भरून आण ना.
धरा. काय बाई भाऊ, कस काय येणं केलं आज?
दोन्ही पोरं शाळेत घातल्यात, त्यांना वया पुस्तक कापड घ्यायच्यात, पैक कमी होत म्हणून तुमच्याकडे आलतो.
हा. आता आम्ही केली असती बर का मदत, पण आता रानाला खत आणलेत, खत टाकायचेत रानाला, त्यामुळे जरा पैशाची अडचण आहे, त्यामुळे काम काय होणार नाही आता.
पैकाच नाही बघ शिल्लक.
अरे लय आशाने आलतो. बरं जाऊ दे, मी सकाकडे बघतो. येऊ का मग मी?
हा हा
थांबा की भाऊ, चहा करते, चहा पिऊन जा.
नको नको. शिरपा येऊ का?
हा हा हा.
सखाराम.
काय रे वळी?
अरे तू याकडे आलतो.
बर, काय काम होतं?
दोन्ही पोरं शाळेत घातल्यात, पैक कमी पडल्यात, त्यांना कापड वया पुस्तक घ्यायच्यात.
बर. हा, मग किती लागते तुला?
मला 2-2.5 हजार रुपये लागत होत.
बर.
म्हणलं तुझ्याकडे जावा, काय दिलं तर बरं होईन.
2000? अरे एवढे पैसे नसते ना गड्या माझ्याकडं.
मग जाऊ का गाड्या?
अरे थांब, आता बघ काय झालं माहिती आहे का, मी घरच्या सामानासाठी पैसे ठेवले होते 500 रुपये. हे 500 रुपये घेऊन जा. मग आता काय करतो? हे घ्या ते दर दरी 500 रुपये.
500चं काम झालं, अजून 1,500 रुपये बघावं लागते.
अरे एक काम कर ना तू आता शिरपाकडे जा आणि त्याच्याकडे बी थोडंफार काहीतरी बघणार आहे.
शिरपाकडे गेलतो मी, पण त्यांनी कालच खत आणल्यात.
बर. हां
ती म्हणले पैक नाही शिल्लक अजिबात.
हां, बघ आता माझ्यापाशी जेवढं होतं तेवढं मी तुला दिले. आता आता काय कर, कुठंतरी बघ आता थोडंफार तुझं काम करून घे.
बरं बरं, बघावं लागते ना आता मला कुठं तरी. येऊ काय माय?
हा ये.
Shivratna sales, Astral, Jaguar, Jal, ISCO, Pearl व वेल कंपनीचे अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारचे प्लंबिंग मटेरियल उपलब्ध. आजच भेट द्या शिवरत्न सेल्स या भव्य अशा शोरूमला. Mahalakshmi Chowk, Kashti, Shivratna complex, proprietor Darekar Bandhu. Mobile number 9730845252.
काय करमाना बी नाही, घरात बी करमाना नाही, कुठे गेला काय माहिती. दादा लय वैताग आलाय, काय करू काय नाही.
ए चित्त्या,
हा दादा.
अरे सकाळ धरणं हुडकतोय तुला मी, आणि तू इथं बसलाय वय.
नाही दादा, लय बोर झालं होतं, त्याच्यामुळे वैताग आलं होतं.
अरे काय झालं चित्त्या तुला नाही करमायला?
दादा खिशात रुपये नाही बघा, काय करू काय नाही मला हेच कळालं नाही बघा.
अरे मग कशाला टेन्शन घेतो? गुल्लू दादा आहे की, गुल्लू दादाकडे लय पैसे आहेत. तुला माहिती नाही का, इराणला आपली तेलाची कंपनी आहे.
होय दादा, मला माहित नव्हतं राव.
अरे इराणला आपली तेलाची कंपनी आहे, 300-400 लोक तिथं कामाला आहे.
होय.
महिन्याला 4-5 लाख रुपये पेमेंट वाटावं लागतो आपल्याला.
बाप बाप.
एवढं पेमेंट वाढता तुम्ही? होय दादा, तुम्हाला नफा बी लय भेटत असेल.
अरे महिन्याला 30-40 लाख रुपये भेटतात आणि बाकीचं तर वेगळंच.
होय बाबा, तुम्हाला 30-40 लाख रुपये? बाबा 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 बाबा, मग काय खरं नाही बाबा.
अरे गुल्लू दादा काय तुला सोपा माणूस वाटला काय?
होय होय दादा, तुमचं बाकीचं काय काय हो?
तुला सगळं समजून सांगावं लागतं. आपलं तेल एका देशात नाही विकत,
मग होय दादा,
आपलं तेल Australia, Germany, Japan, New Zealand 20-25 कंपनीमध्ये आपलं तेल विकतंय.
अयो, मग तुमचं काम लय खतरनाक असेल ना बाबा दादा.
ए चित्त्या, तुला करमत नाही होय? चल मग तुला चहा पाजतो.
काय दादा, तुमच्या कंपनी एवढ्या मोठ्या मोठे राव, चहावर भागाता तुम्ही.
बर मग काय पाहिजे तुला?
दादा जेवण बिगर बघा की राव, घरचा खाऊन लय वैताग आलाय.
ए अरे येणार काय, जेवणाला लय पैसे लागतात आणि माझ्याकडे फक्त 500 रुपये उरलेत.
होय काय दादा, तुम्ही निसताना आला होता राव.
ए चित्ते, लय डोकं नको चालू तुझं, चल बस गाडीवर, चहा पाजतो तुला.
काय चहा चहा, चला.
खास नॉन व्हेज खवयांसाठी आजचा दिवस आहे खास, काही बनवूया झकास. तर विचार नका करू आणि चला आता जाऊया समाधान चिकन, फिरोज शेख यांचे समाधान चिकन सेंटर. स्वच्छ व ताजे चिकन मिळण्याचे एकमेव ठिकाण, जय भवानी चौक, Kashti. Proprietor Firoz Shaikh. Mobile number 9960210510.
सखारामने दिलेत 500, रखमाकडं हाय ती 500. बघू आता माळव एकूण किती होत्यात ती.
ए बळे यार, कुठे निघाला एवढा घाई घाई?
बोललो दादा, पोर शाळेत घातले ती आणि पैक बघाय गेलतो.
मग दिले का पैसे?
सखारामने दिले 500 आणि रखमाकडं हाय ती 500, अजून 1000 एक रुपये कमी पडते ती.
अरे असे किती पैसे लागत होते तुला?
2-1 हजार रुपये लागत होते.
अरे दिले असते तुला पैसे, पण इराणवरनं मला फोन आलता, आमच्या गाड्यांचे पगार केलेत, नाही तर तुला नक्की 2000 रुपये दिले असते.
राहू द्या दादा, बघतो कोणाकडे तरी.
होय दादा, का आलता फोन?
ए बळी, गाड्यांचे पगार करून 500 उरलेत माझ्याकडे, हे धर 500 तुला.
हा
हा
राहू द्या दादा, तुम्हाला होत्यान खर्चायला.
धर म्हणलं ना तुला, धर.
लय उपकार झालं तुमचं. येऊ का मी?
अरे माझ्याकडे शिल्लक होते म्हणून दिले तुला.
येऊ का दादा?
हो हो, ये ये.
दादा, जेवण नाही का काय नाही तर चहा तर पाजा.
अरे 500 होते का माझ्याकडं, ते बी बळीला दिले. चल आता.
काय दादा, बघ आता.
ए बिबट्या, रानातली सगळी कामं उरकलीत ना?
झाले झाले, सगळे झाले, पाणी बिणी देऊन झाले, दिलंय पुढे पाठवून.
आणि त्या पार्टीचं काय केलं बकऱ्याचं?
दाखल्यासारखा राम राम.
का रे सखाराम,
ती गरिबाची बकरी येत, सोडा जरा.
तो आला का पाटील की करायला इथं?
जाऊ द्या पाटील, मी तुमच्या पाया पडतो.
आम्ही आमच्या गावात राहायचं, नीट हिसाबात राहायचं.
असू द्या.
अशा पंचायती घेऊन यायचे नाहीत आमच्याकडे. चल चालता हो, चल चल चालता हो, चल चल चालता हो, चला रे.
सोडा सावकार जरा ते.
ओम एजन्सीज आपल्या घराला लागणाऱ्या सर्व प्रकारच्या tiles, granite, marble, stone trading and wholesaler, अधिकृत विक्रेते मिलेनियम स्टाईल्स, नगर 2 रोड, काष्टी, बळी बाजारासमोर, Kashti. Proprietor Mahesh Paspute. Mobile number 9155989898.
रखमाव.
धनी आलं वाटतं पैक घेऊन. काय हो धनी, झालं का नाही काम?
अरे पैक धर तुझ्याकडे.
एवढं कसं काय व्हायचं व?
अरे सखारामने 500 दिलं, गोलू दादाने 500 रुपये दिलं, आणि तुझ्याकडलं 500 आहेत ना.
पण एवढ्याने बी मला नाही वाटत भागल म्हणून.
ते माळव इकून किती होत्यात ती बघतो.
तसं करताय मग असं करा, तुम्ही आतमध्ये स्वयंपाक करून ठेवलाय, बाईस खा. हं? आणि गडीभर आराम करा, तो मी येतेच माळवं घेऊन.
बरोबर, तू माळव काढतवर
हा,
जा.
पण खाल्ल्या बिगर जाऊ नका.
नाही नाही,
खाऊन घ्या दोन घास, तोवर मी आलेच. पैक ठेवते ही आणि जातेच माळवा आणायला.
हा
धनी, मी आले रानात माळवा घेऊन सनी, तुम्ही तोवर दोन घास खाऊन घ्या.
होय होय होय.
हा, आलेच लगेच.
हा
साहेब, गृहमंत्री साहेबांनी अशी अचानक कशी भेट दिली हो?
आता मंत्री साहेबांना कोण विचारणार हो, कधी आले कसे आले?
तसं नाही, पण असं साहेबांनी अचानक येणं.
या मोठ्या लोकांचं काय सांगता येत नाही, पण मंत्री साहेबांनी येण्याने आपला एक फायदा झालेला आहे.
काय हो साहेब, कुठली गोष्ट?
पळकुटे, थोरले सरकार आणि मंत्री साहेब यांच्यामध्ये घनिष्ठ संबंध आहे.
साहेब, मंत्री साहेबांच्या पक्षाला लागणारा सर्व निधी थोरले सरकारच पुरवतात, परंतु धाकटे सरकार मतदान करून घेतात.
तरीच म्हणलं हे एवढी मनमानी का करतात?
हो साहेब, मुळात मंत्री साहेबांचं पदच गृहमंत्री पद थोरल्या सावकारामुळेच आहे.
त्यामुळे दोघं भाऊ गोरगरिबांचा छळ करतात. असं जर असेल तर यांची लढाई एवढी आपली सोपी जाणार नाही.
हो साहेब.
म्हणजेच काय, तर आपल्या गुल्लू दादाच्या मदतीने फक्त सगळं काय होणार नाही, त्यासाठी आपल्याला वेगळा प्लॅन करावा लागेल.
साहेब, मला सुद्धा मनापासून तुम्हाला साथ द्यायची इच्छा आहे, पण
पण काय पळकुटे, याचा विचार करता?
साहेब, जर आपला प्लॅन फसला तर आपल्या दोघांचं काय खरं नाही.
असा विचार करून कसे चालेल? सर्वात आपलं कर्तव्य महत्वाचं आहे. ठीक आहे, आपण असा प्लॅनच असा करू की फसण्याचे चान्सेसच ठेवायचे नाही.
असं असेल तर काही अडचण नाही साहेब.
आणि जर प्लॅन फसला तर होणाऱ्या परिणामांना मी जबाबदार राहील.
हो खरं आहे साहेब, पण आधी प्लॅन करणं महत्वाचं आहे.
तुम्ही फक्त बघत राहा, फक्त ही गोष्ट कुणाला कळाली नाही पाहिजे. ठीक आहे पळकुटे?
Okay sir.
Mobile Kashti. आमच्याकडे सर्व प्रकारचे मोबाईल व mobile accessories, headphone, solar lamp व सर्व कंपन्यांचे सेकंड हँड मोबाईल होलसेल दरात मिळतील. तसेच शालेय विद्यार्थ्यांच्या ऑनलाईन अभ्यासासाठी लागणारे कॉलिंग टॅब फक्त 2000 रुपयामध्ये उपलब्ध. मोबाईल व टॅब कुठेही मिळणार नाही अशा दरात. एक वेळ अवश्य भेट द्या. मालिक mobile Kashti, proprietor Imran Tamboli. Mobile number 8888242435, Indraprastha complex, Kashti.
ओ दिवाणजी, दिवाणजी
बोला थोरले सरकार बोला.
काय तब्येत कशी आहे आता तुमची?
ठणठणीत आहे आता, सलाईन इंजेक्शन झाले, गोळ्या वगैरे चालू आहे, आता बरं लागतं, व्यवस्थित
एकदम घणघणीत झाली ना आता?
एकदम टणटणीत, काही अडचण नाही साहेब.
गृहमंत्री साहेब येऊन गेले, धाकट्या सरकारवर जरा लक्ष ठेवा म्हणत होते. तुम्हासने भुजंगरावचा स्वभाव माहिती आहे, थोडंफार इकडे तिकडे होणारच ना.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बर, दाखले सरकार काय म्हणत होते? सकाळीपासून त्यांची गाठ नाही, भेट नाही,
ते पोरांना घेऊन सकाळा गेले, पण ते म्हणत होते थोडा अशक्तपणा आलेला आहे, तब्येत थोडी ठीक नाही.
त्यांना काय झालं म्हणायचं आता?
अहो ते म्हणत होते की थोडी मांसाहाराची गरज आहे.
<laughs> अहो दिवाणजी, हे आजारी कसं म्हणायचं?
बोला.
त्यांनी कुणातरी बकर कोंबड काहीतरी उचललं असेल ना त्यांनी.
अहो सावकार, ते माझ्या लक्षात आलं, पण बोलावं कसं?
<laughs> बर दिवाणजी, आता बाकीची कामं सगळे पाहून घेऊ.
बोला. चालेल. मग आता थोरले सरकार असं करा, जेवून घ्या, नाही तर तुम्हाला स्वतः अशक्तपणा येईल.
<laughs>
<laughs> लावू का चुना?
आता जेवण करायचंय दिवाणजी, आणि चुना कुठं लावताय?
चला.
चला जेवण करून घेऊ आता, चला.
लय खाल्लंय, चालवाना झालंय आता, काय ते जाऊन झोपावं लागेल.
तुला कळत नव्हतं का कमी खावं म्हणून?
मीच कुठं खाल्लंय, तुम्ही पण लय खाल्लंय. मला काही दम नाही का ना, मी तर आता इथेच पाडणार आहे.
झोपा झोपा इथं झोपा रे.
अरे कोण ये?
ए बिबट्या उठ ना. ओय बिबट्या बाळ्या कायला सुंभार नाही.
काय उठ रे, कोण आले बघ.
ए झोप,
अरे उठ की.
ए झोप,
अ धाकले सरकार, झोपू द्या की.
अजून सुधारणा काय तुला?
नाही ना, पार्टी जेवढी भारी झाली सो झोप जाय ना माझी.
अरे घरी जावं लागन, जरी तुला सुधारलं नसलं तरी घरी जावं लागन.
ए काय यार उठ की.
झोपूतला का?
नग नग उठ, धाकले सरकार आल्यात उठ.
ए अरे उठ ना बिबट्या.
अहो झोपू द्या की.
खाले मरणार मरूस तर खाले पारन दाताला उडवतोय.
मीच कुठे सगळ्यांनीच खाल्ले, झोप लागलेली.
धाकरे बकर एकच नंबर होतं, कार्यक्रम एकच नंबर झाला आपला.
अरे एकच नंबर कार्यक्रम झाला, पण आमासनी वाटणी कमीच मिळाली जरा.
कस काय बरं? वाढायला तर मीच होतो, सगळ्यांना सारखंच वाढलेलं.
काळा बरोबर म्हणतोय, त्याने सगळ्यांना सारखंच दिलंय.
अरे बकरं तर आम्ही उचलायला सांगितलं होतं ना.
तुम्ही उचलाय सांगितलं, उचललं तर आम्हीच ना. मग कसं तुम्हाला कमी ते तुम्हाला जास्त ना आम्हाला कमी, सगळ्यांना सारखंच वाढलंय त्याने.
ए काळ्या, कस काय जास्त म्हणजे?
कस काय म्हणजे? खाऊन पार आता जिरलं की सगळं. कशाला बारकाल्या पोरांगत भांडणं करता?
मैं तो छोटा सा नन्ना सा प्यारा सा बच्चा हूँ. <laughs> कशी झिरावली त्या मेंढपाळाची. खुशाल आमच्या रानात बकरी चारतोय.
हो ते सखाराम लय गाया वाय करीत होता, एखाद्याला इतका पण नाही त्रास द्यावा.
ए बिबट्या, असे सखाराम सारखी तुकाराम सारखी कुणी असले तरी आमची माया फुटत नाही. चला बंगल्यावर जावं लागल,
बंगल्यावर कशाला?
थोरलं सरकारांची भेट घ्यायची.
बर जाऊ मग, चल.
चला कुठे रे?
चल.
झोपून ते ना नुसतं इकडे चल आणि तिकडे चल.
ए शिरपा,
या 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 या.
अरे काय निवांत बसलाय?
का बसलोय, आताच काम करून आलोय रानातून, तवा टेकलोय.
बर.
तवा ये, काय काम काढलंय?
अरे आलो होतो म्हणलं जरा गप्पा मारावा जरा.
बर बस की मग.
बर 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 बर, ठीक.
काय चाललंय?
काय नाही बुवा, निवांत आहे.
बर ती काय?
मी त्यांना सांगितलं होतं बकरे इथून हलवा, धाकटे सावकार लय बेकार आहेत.
हा मग आले का नाही मग धाकटे सरकार?
अरे बाबा, एवढं योगायोग मी सांगायला आणि ते तिथे यायला, काय सांगायचंय आता.
अरे बापरे, मग काय झालं? मग तर लय मारला असन मेंढपाळाला.
अरे बाबा, काय सांगायचं तुला, मारलं नाही पण ते धाकटे सावकार आल्यानंतर त्या गरिबांचे दोन बकरे नेले ना बाबा त्यांनी.
हा. अरे बापरे, अग ग ग ग ग ग ग, मग तर लय वाईट झालं बाबा.
आता काय करणार त्याला. हो, वाईट झालं हे सगळे तुमच्या मनाने, पण मी त्या धाकटे सावकाराचे पाय धरले, त्या गरिबाचे मेंढरं सोडा बाबांनो, काही नका करू, सोडा, पण नाही ऐकलं त्यांनी.
हा. अरे बाबा, लय वाईट झालं बाबा. आणि मग काय केलं?
आता मग आपण गरीब माणसं आहेत दादा, आपण काय करणार.
हा हा, बरोबर.
मग त्या मेंढरावाल्यांची समजूत काढली, हा, पण मला पाया पडलो त्यांच्या, पण ती नाही ऐकलं त्यांनी.
हा हा हा
मग आता काय केलं पाहिजे?
हा, काय करणार आहे आपण, बरोबर आहे बाबा. अरे बाबा, हा ये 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 ये.
बरं येऊ का? येतो मग आता काय आहे.
हा, लय वाईट झालं बाबा रे, काय खरं नाही.
श्री साई सिद्धी फुटवेअर, सर्व प्रकारचे multi brand family footwear store, सर्व प्रकारचे चप्पल, लेडीज सँडल, शूज तसेच बेल्ट, पर्स, लहान मुलांचे शूज योग्य दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण साई सिद्धी फुटवेअर, नगर 2 road, Indraprastha complex, Kashti. Proprietor Umesh Mane. Mobile number 9161150500.